तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस ला देशाच्या स्वातंत्र्यासाठी हुतात्मा झालेल्या त्रयींत होते खेडचे शिवराम हरी राजगुरू. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा हुतात्मा दिन स्पेशल रिपोर्ट. तेवीस मार्च हा देशभर हुतात्मा दिन तथा शहीद दिवस म्हणून पाळला जातो. शहाण्णव वर्षापूर्वी या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या क्रांतिकारकांनी बलिदान दिले, हौतात्म्य पत्करले. या देशभक्तांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस पाळला जातो. त्यांना देशभर वंदन केले जाते. या तिघा युवा क्रांतिकारकातील शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील त्यावेळचे खेड व आताच्या राजगुरुनगर येथे झाला होता. तेथे या दिवशी त्यांना वंदन करून आदरांजली वाहिली जाते. देशासाठी हौतात्म्य पत्करले तेव्हा त्यांचे वय अवघे तेवीस होते. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव हे तिघेही Hindustan Socialist Republican Association H S R A चे सदस्य होते, ज्याचे उद्दिष्ट क्रांतिकारी कार्याद्वारे ब्रिटिश राजवट उलथवून टाकणे होते. सायमन कमिशनला विरोध करणाऱ्या आंदोलनात लाला लजपत राय यांच्यावर पोलिसांनी बेछूट लाठीमार केला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्याचा सूड उगवण्यासाठी राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांनी ब्रिटिश पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक जॉन तथा जे पी सॉन्डर्स यांची सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी गोळ्या झाडून हत्या केली होती. या हत्येतच या तिघांना लाहोर जेलमध्ये तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फाशी देण्यात आली. या फाशीमुळे अशांतता पसरेल म्हणून त्यांना ठरलेल्या वेळेपेक्षा एक दिवस अगोदर ती देण्यात आली होती. निर्भयपणे ते या मृत्यूदंडाच्या शिक्षेला मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला हे गीत म्हणत सामोरे गेले होते. लाहोर कट खटला म्हणून तो प्रसिद्ध आहे. त्यांना सॉन्डर्सना मारायचे नव्हते. त्यांचे लक्ष पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट होते, ज्यांनी त्यांच्या आंदोलकांवर लाठीमार करण्याचे आदेश दिले होते, ज्यात लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला. राजगुरू हे असाधारण शौर्य, अचूक नेमबाजी आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध अढळ दृढनिश्चय यासाठी ओळखले जात होते. सशस्त्र क्रांतीवर त्यांचा ठाम विश्वास होता. या तिघांना फाशी दिल्यानंतर देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ आणखी तीव्र झाली. त्यामुळे त्यानंतर सोळा वर्षातच भारत स्वतंत्र झाला, ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. त्यात शहीद भगतसिंह, सुखदेव, राजगुरू यांचा मोठा वाटा आहे. राजगुरूंचा जन्म चोवीस ऑगस्ट दोन हजार आठ रोजी राजगुरुनगर, त्यावेळचे खेड येथे झाला होता. तेथे भीमा नदीकाठी त्यांचा वाडा होता, म्हणजे अजूनही आहे. तेथेच त्यांचे सरकारने स्मारक केले आहे. त्या जोडीने राजगुरुनगर एस टी स्थानकात त्यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. हुतात्मा तथा शहीद दिवशी तेथे मोठ्या संख्येने नागरिक राजगुरूंना श्रद्धांजली वाहतात. त्यांच्या नावाने राजगुरुनगरमध्ये शाळा आणि महाविद्यालय सुद्धा आहे. तेथेही हा दिवस पाळला जातो. देशभरातील शैक्षणिक संस्था, सरकारी कार्यालये आणि इतर संस्थाही तो पाळतात. त्यानिमित्त अनेक शाळांमध्ये वादविवाद आणि निबंध लेखन स्पर्धा भरतात, ज्यामध्ये देशभक्तीचा विषय असतो. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात बैठक झाली. त्यात बदला घेण्यासाठी भगतसिंह, सुखदेव आदींची निवड झाली. त्यात राजगुरू नव्हते. आपल्यालाही या कामात घेण्याची आग्रही भूमिका त्यांनी मांडल्याने आझादांना त्यांना त्यात घेण्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि ते त्यात सामील झाले.
लाठीमाराचा आदेश देणाऱ्या स्कॉटला मारायचे ठरले. पोलीस स्टेशनमधून तोच बाहेर पडला असे समजून भगतसिंगांनी गोळी झाडली, पण तिचा नेम चुकला हे पाहून नेमबाज राजगुरूंनी लक्ष्याचा अचूक वेध घेतला, पण तो स्कॉट नाही तर सॉन्डर्स निघाला. त्यानंतर तिघांनीही लाहोर सोडले. राजगुरू हे पुण्याला आले, पण फितुरीमुळे ते बेसावध असताना पकडले गेले. भगतसिंग, सुखदेवही पकडले गेले. त्यांच्याविरुद्ध लाहोर कट खटला चालला, त्यात त्यांना फाशीची शिक्षा झाली. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी सायंकाळी त्यांना फाशी देण्यात आली. हुतात्मा दिनाच्या तुमच्या काय भावना आहेत, कशा प्रकारे तो तुम्ही पाळता हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.